तो जो शाह कोण है? तो बोलतो तुम मराठी मराठी आदमी गंदे लोग है. मराठी आदमी गंदा है तो कैसा बोलतो?
तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलले हळू बोला?
बात कर रहा हूँ.
जो बोल रहा है वो तुमने बोला, जो बोला उसको बोला.
और उसने एक जो वर्ड यूज किया ना, बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो.
बघा, गेल्या काही दिवसांपूर्वी RSSच्या एका नेत्यांनी असं विधान केलं होतं की घाटकोपर हे गुजरात्यांचं आहे आणि त्याच्यानंतर मोठा वादंग झालेला बघायला मिळाला. आता पुन्हा एकदा गुजराती मराठी वाद जो आहे तो याच घाटकोपरमध्ये बघायला मिळत आहे. तुम मराठी लोक गंदा है, मच्छी मटन खाता है अशा संदर्भातली विधानं सदर सोसायटीमध्ये राहणाऱ्या कुटुंबियांना ऐकावी लागत असल्यामुळे हा वाद जो आहे तो आता मोठा होत चालल्याचा बघायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर त्या सोसायटीमध्ये केवळ 4च मराठी कुटुंब आहेत आणि या मराठी कुटुंबांना रोज येता जाता हे टोमणे ऐकावे लागतात, त्यांची बोलणी ऐकावी लागतात. म्हणून अखेर त्यांनी मनसेला पाचारण केलं आणि मनसेचे नेते राजू पार्टे त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी दमदाटी देखील केलेली बघायला मिळते.